त्याच्या पलीकडे जाऊन मग आपण भविष्यवेधी शिक्षणासंदर्भात किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण काय असू शकतं याची चर्चा सुरू त्यावेळेस झाली की ज्यावेळेस शासनाने आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळा निर्माण करण्यासाठी एक परिपत्रक काढलं आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळामध्ये त्या त्या शाळांच्या प्रकल्पामध्ये सहभाग घेण्यासाठी एक त्यांनी खुलं आव्हान थोडक्यात शिक शाळांना दिलं की ज्याची इच्छा आहे त्यांनी या प्र प्रकल्पामध्ये सहभाग घेऊ शकता. पण काही अटी पण होत्या त्यातल्या शिक्षकांना आणि शाळेला अटी अशा होत्या की गुणवत्तेवर त्यांनी खूप चांगलं काम केलं पाहिजे. जो आत्तापर्यंत पारंपरिक शिक्षणातला विचार आहे तो जो पगडा आहे त्या डोक्यावर तो पगडा त्यांनी हटवला पाहिजे आणि वेगळ्या पद्धतीने विचार करणारे शिक्षक त्या प्रकल्पामध्ये सहभागी होऊ शकतील. त्यांच्यासाठी एक परीक्षा त्यांनी ठेवली होती, ती परीक्षा पास म्हणजे चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हावं लागत होतं. काही म्हणजे काही हे दिले होते त्यांनी, प्रोजेक्ट दिले होते, त्या प्रोजेक्टवर काम करून सादरीकरण करावं लागत होतं. आणि ग्रामस्थांसाठी एक मुख्य अट होती की ती शाळा त्यांनी लोकसहभागातून उभी करायची. <clears throat> कुठलाही निधी एक रुपयाही त्या शाळेला शासनाकडून मिळणार नाही. जर आंतरराष्ट्रीय शाळा उभी करायची असेल तर त्या शाळेच्या पूर्ण उभारणीसाठी ग्रामस्थांनी लोकसहभागातून निधी उभा करायचा आणि ती शाळा उभी करून द्यायची. जर ग्रामस्थांना ते मान्य असेल, शिक्षकांना ह्या गोष्टी मान्य असतील तर आंतरराष्ट्रीय शाळा प्रकल्पामध्ये त्या शाळेची निवड व्हायची. एक <clears throat> अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने एक जो एक स्पर्धा किंवा स्पर्धेचं स्वरूप त्याला दिलं होतं त्याच्यामध्ये आमच्या शाळेची निवड झाली आणि <clears throat> सरकारी शाळा, आंतरराष्ट्रीय दर्जाची सरकारी शाळा म्हणून आम्हाला ती मान्यता मिळाली. मग आंतरराष्ट्रीय ह्या शब्दाचा अर्थ काय असतो नेमका, <clears throat> कोणत्या गोष्टीला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण म्हणायचं, त्याच्यावर आम्ही खूप विचार केला. शासनाच्या बाजूने जे काही सूचना येत होत्या किंवा संकल्पना येत होत्या त्याचाही विचार केला. आमच्याही ग्रामस्थ असतील किंवा सहकारी शिक्षक असतील यांच्या सगळ्यांच्या मंथन विचारमंथनातून ज्या काही गोष्टी समोर आल्या की आज <clears throat> प्रगत देशांमध्ये कोणत्या दर्जाचं शिक्षण दिलं जातं, कोणत्या पद्धतीने शिक्षण दिलं जातं त्याचा विचार करणं. आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे काय फक्त परदेशात असतं तेच शिक्षण नाही, तर आपल्याही पूर्वीच्या गुरुकुलपासून ज्या काही चांगल्या व्यवस्था आहेत शिक्षणाच्या किंवा त्याच्यामधल्या ज्या प्रोसेस आहेत, बेस्ट बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत, त्या गोष्टी आपल्याला आजच्या शाळेमध्ये वापरता येतील का, वेगवेगळ्या देशांमधल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण इथं आणू शकतो का, आपल्या शाळेतली मुलं आणि अमेरिकेमध्ये किंवा युरोपमध्ये शिकणारी मुलं यांच्या गुणात्मक दर्जामध्ये काय फरक असतो, तो ती जी दरी आहे ती आपल्याला कमी करून एका पातळीवर ही मुलं आणता येतील का. त्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही विचार करत होतो त्याच्यामध्ये फार काही अवघड आहे ते असं कधीही वाटलं नाही. फक्त विचाराच्या प्रक्रियेमध्ये, विचार करण्याच्या प्रक्रियेमध्ये थोडासा बदल केला की ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत होत्या असं आमच्या लक्षात आलं त्यावेळेस. आणि त्या गोष्टी मग शिक्षकांनी स्वीकारल्या, ग्रामस्थांनी स्वीकारल्या, विद्यार्थ्यांनी स्वीकारल्या <clears throat> आणि एक खूप चांगल्या वेगवेगळ्या पद्धती मग इथं आम्ही आमच्या पातळीवर विकसित केल्या. कारण कोणतीही पद्धत कुठून रेडीमेड आणली आणि कॉपी करून आपल्या शाळेमध्ये वापरणं हे कधी शक्य नसतं. आपल्या इथं <clears throat> नैसर्गिक पद्धतीने शिक्षण मुलांचं होण्यासाठी काय करणं अपेक्षित आहे किंवा कसं करणं अपेक्षित आहे ह्या गोष्टी आपल्याला इथं शोधाव्या लागतात. त्याचे पर्याय किंवा कुठलाही प्रश्न असला त्याचं उत्तर आपल्याला आपल्याच आजूबाजूचं घ्यावं लागतं. फार लांबचं उत्तर कधी चालत नाही. त्या लांबच्या सिस्टीम मॉडिफाय करून आपल्याला वापरावं लागतात. ह्या सगळ्या गोष्टींच्यावर विचार करून मग रोबोटिक्स असेल, मशीन लर्निंग असेल किंवा विद्यार्थ्यांच्या कलात्मक विकासासाठी, गुणात्मक विकासासाठी आर्ट अँड क्राफ्ट, म्युझिक <clears throat> ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही अंतर्भाव केला. वेगवेगळ्या प्रकारच्या आठ भाषा विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी शाळेमध्ये तो सोर्स उपलब्ध करून दिला. ते शिक्षक होते त्या संदर्भातले काही ग्रुप तयार झाले होते विद्यार्थ्यांचे. एक सरकारी शिक्षक, त्याच्या जोडीला एक व्हॉलंटियर शिक्षक आणि त्याच्या जोडीला चार विषय मित्र असा एक ग्रुप तयार करून त्यांना त्या भाषेची जबाबदारी देऊन ती भाषा शिकण्यासाठी जी मुलं इच्छुक असतील त्यांना त्यांना जोडून द्यायचं. असे एक साधारण वीस पंचवीसपासून तर एकशे वीसपर्यंत असे वेगवेगळ्या संख्येचे ग्रुप आठ तयार झाले होते. त्याच्यामध्ये चार आंतरराष्ट्रीय भाषा, चार भारतीय भाषा अशा भाषांची आम्ही निवड केली होती आणि खूप एक चांगलं काम त्याच्यावर झालं. आम्ही इंग्रजीमध्ये पण स्पोकन इंग्लिशसाठी खूप चांगलं काम केलं. लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही ते काम केलं होतं. लॉकडाऊनमध्ये खूप कमी काळामध्ये <clears throat> विद्यार्थी आपापल्या घरी असताना स्पोकन इंग्लिशवर खूप चांगली कमांड आम्ही विद्यार्थ्यांची आणली होती. आणि ज्यावेळेस मोठ्या मुलांच्या बरोबर हे घरी काम झालं, लॉकडाऊन संपल्यानंतर शाळेमध्ये विद्यार्थी आल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना मोठ्या विद्यार्थ्यांनी छोट्या विद्यार्थ्यांना जेवणाच्या वेळेमध्ये इंग्रजी बोलायला शिकवणं हा एक प्रयोग आम्ही केला. म्हणजे एका वेळेस साधारण अडीचशे मुलं विद्यार्थ्यांना स्पोकन इंग्लिश शिकवत होती. अडीचशे शिक्षक जसं काही त्या शाळेमध्ये शिकवतायत अशा पद्धतीचं जे चित्र तयार झालेलं होतं. त्याच्यानंतर जापनीजसारखी भाषा असेल जी खूप अवघड भाषा आहे असं सांगितलं जातं, त्या भाषेमध्ये सुद्धा त्र्याहत्तर मुलं आमची एन फाईव्हच्या परीक्षेला बसली होती. त्याच्यावर सुद्धा आमचं खूप चांगलं काम चाललं होतं.
अशा. आणि हा एक भाषा शिक्षणाचा नैसर्गिक जो क्रम असतो, आपण खूप सारं ऐकणं, मग खूप सारं बोलणं, त्याच्यानंतर वाचणं आणि मग लिहिणं, ह्या सगळ्या नैसर्गिक क्रमानुसार आम्ही त्या भाषा शिकलो. कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांना बर्डन नव्हतं, प्रेशर नव्हता, टेन्शन नव्हतं कुठलं. ह्या अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण म्हणून आपण त्याच्यासाठी जे काही करतो त्या वेगवेगळ्या दर्जाच्या गोष्टी मुलांना आम्ही उपलब्ध करून दिल्या. <clears throat> याच्या पाठीमागची जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया मात्र फार साधी, सरळ, सोपी आणि नैसर्गिक ठेवली आम्ही. की मग त्याच्यामध्ये मुलांना स्वतः शिकण्याला प्रवृत्त करणं, की तू करू शकतो, कर तू, आम्ही काही तुला अडलं तर आम्ही आहोत, तो एक आत्मविश्वास देणं. दुसरी गोष्ट, स्वतः शिकता शिकता जर काही अडचणी वाटल्या तर मित्रांच्या मदतीने शिकणं, मग ज्याला आपण विषय मित्र म्हटलो, तंत्रज्ञानाची मदत घेणं आणि त्यानंतर काही उरलंच तर मग शिक्षकापर्यंत येणं. अशा ज्या चार स्टेप मागाशी मी सांगितल्या त्या गोष्टी ह्या याच्यामध्ये आम्ही आणल्या. विद्यार्थ्यांना एक आव्हान देणं नावाचा एक जो प्रकार आहे तो एक, कारण आव्हान दिल्यानंतर जो ते स्वीकारल्यानंतर ती ते पूर्ण करण्याची जबाबदारी ही विद्यार्थ्यांची होते आणि ते पूर्ण करण्यासाठी ते कुठल्याही पातळीवर जाऊन काम करू शकतात, असाही एक प्रयोग आमच्या लक्षात आला. तशाही प्रकारचा आम्ही काही चॅलेंज देणं आणि चॅलेंज ते पूर्ण करण्याची प्रक्रिया त्यांच्याकडून होणं आणि ते पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थी आणि शिक्षक यांचा आंतरक्रिया कशी असली पाहिजे त्याच्याबद्दलचा विचार करणं, अशा पद्धतीचं आम्ही एक खूप चांगलं काम त्या ठिकाणी.